मीरा भाईंदरमध्ये अजितदादा पवार यांना वाढदिवसानिमित्त भावी मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा असे बॅनर जागोजागी लागले आहेत. त्याचबरोबर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या फोटोबरोबर आता अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई अनंतराव पवार यांचाही फोटो सर्वात प्रथम लागलेला आहे. त्यामुळे सध्या चर्चांना एकच उधाण आलं आहे. यंदाच्या लोकसभेत राष्ट्रवादीला फटका बसला आहे. त्यामुळे विधानसभेत जोमाने काम करण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य भरण्यासाठी अजित पवारांना मुख्यमंत्री करण्याच्या लक्ष्यावर भर देत कार्यकर्त्यांमध्ये नवउमेदी भरण्यासाठी ही बॅनरबाजी असल्याचं बोललं जातंय.
अजितदादा पवार हे निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करतील, मुख्यमंत्री होतील, यात तीळ मात्र शंका नाही. आपण पाहतोय की संपूर्ण महायुतीच्या शासनामध्ये अजितदादा पवार यांनी फार मोठ्या प्रमाणावर या राज्याच्या विकासासाठी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. पहाटे सकाळीपासून म्हणजे सहा वाजल्यापासून तर रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे, इच्छा हीच आहे की आगामी ज्या विधानसभाच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील आणि आगामी काळात निश्चितपणे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार हे शपथविधी घेतील याची ठाम आम्हाला खात्री आणि विश्वास आहे.